Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आपण आलेलो APMC कांदा, बटाटा आणि गार्लिक मार्केटमध्ये, तर लसूण मार्केटमध्ये. तर काय काय, कुठले कुठले व्हरायटीचे कांदा, बटाटा, लसूण आलेले आहेत आणि काय काय रेट आहेत ना, ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेन मित्रांनो. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, करूया व्हिडिओला स्टार्ट. आपण एक कोहिनूर ट्रेडर्समध्ये आलेलो आहे, C64मध्ये. काका आहे तिथे. काका, नाव काय तुमचं?
प्रवीण शाह.
काय?
प्रवीण शाह.
प्रवीण शाह. तर काका, आपण फक्त लसूणचे डीलर आहेत का?
हा.
तर लसूण आहेत बघा यांच्या इथे. हा कुठला लसूण आहे दादा?
देसी.
देशी लसूण आहे, गावठी लसूण आहे मित्रांनो. एक कसा किलो आहे?
हा 70 रुपये किलो.
70 रुपये रेट आहे बघा मित्रांनो गावठी लसूणचा. एकदम फ्रेश लसूण आहे. 70 रुपये किलोने सांगतात दादा. हा बघा मित्रांनो, उती उती म्हणून गार्लिक आहे लसूण. तर हा याचा काय रेट आहे दादा?
110.
110 रुपये किलोनी आहे हा. किती माल घ्यायला लागतो तरी?
एक बॉक्स, कमीत कमी एक बॉक्स घ्यायला.
एक बॉक्स किती किलोचा असतो?
30 30.
30 किलोचा एक बॉक्स कमीत कमी घ्यायला लागेल मित्रांनो होलसेलमध्ये. हे बघा, आपण उती आहे मित्रांनो, मीडियम साईजचा आहे लसूण. त्याचा काय रेट आहे दादा?
60 रुपये.
60 रुपये किलोनी आहे. हा थोडा त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे. त्याचे किती, काय किलो आहे हा?
70 रुपये.
70 रुपये किलो आहे बघा. चार प्रकारचे लसूण आहे त्या दादांकडे. धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, उटीचा लसूण आहे. काय किलो आहे दादा हा?
65 रुपये.
65 रुपये रेट आहे आजचा. आपण उटीचा मित्रांनो माल आहे हा. मोठी साईज आहे जरा उटीची. त्याचे काय रेट आहे दादा? 70 रुपये रेट आहे याचा. हे बघा मित्रांनो, ही मोठी साईज आहे. आपण उटीचाच आहे. दादा, याचे किती रेट आहे? याचा काय रेट आहे दादा? 80 रुपये. याची मोठी साईज आहे मित्रांनो, 80 रुपये किलोने आहे. कमीत कमी 20-25 किलो तुम्हाला घ्यायला लागेल. हे बघा, दादांचं आहे सगळं. दादा, धन्यवाद हा. हे बघा, दादा आहे. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव सुरेश आहे.
तर तुम्ही म्हणजे लसूणचे डीलर वगैरे, म्हणजे ऑनलाईन वगैरे पाठवता का पूर्ण?
हां, ऑनलाईन.
कुठलाही माल असेल तुम्ही म्हणजे कशावर, व्हॉट्सअपवर वगैरे दाखवून पाठवता का?
हो. हो, व्हॉट्सअपवर पाठवतो.
तर किती कमीत कमी मागवायला लागतं माल?
जसं तुमचं कुठं एक गोणी कमीत कमी मागवावं लागतं.
50 किलो, 100 किलो, 200 किलो.
कमीत कमी एक गोणी ना?
एक गोणी 50 गोणी.
तर तुमचा नंबर शेअर करू शकता का?
हो, 989 222 99 16.
सांगा. 989 222 99 16. तुमचा गाळा कुठला आहे?
C48.
C48 गाळा नंबर आहे यांचा.
Adya traders, Adya traders.
आद्या ट्रेडर्स म्हणून. धन्यवाद हा दादा.
उटी आहे, उटी.
हे बघा, उटीचं गावठी लसूण आहे मित्रांनो, मोठी साईज आहे. हे बघा, मोठी मोठी साईज आहे. याचा काय रेट आहे?
80.
80 रुपये रेट आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हा लसूणचा भाव बघितला आपण. आता चला कांद्याचा भाव बघूया. दादा, हे कसे किलो आहे? कसा किलो आहे हा? 25 रुपये. बघा, मोठी साईज आहे मित्रांनो, 25 रुपये किलो सांगतायत. लाल कांदा आहे. हे बघा मित्रांनो, इथं बटाटे मोठी साईज आहे एकदम, गावठी बटाटे आहेत. कसा भाव आहे दादा? 14 रुपये किलोनी बटाटा आहे बघा, आजचा भाव 14 रुपये किलो. हे बघा मित्रांनो, हा कांदा आहे. दादा, काय भाव आहे हा?
23 23.
23 रुपये. आणि तो वाला?
23 23.
दोन्ही पण 23 रुपये रेट आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे पण कांदे आहेत पूर्ण, बटाटे वगैरे कांदे वगैरे सगळं आहे ते दादांकडे. दादा, नाव काय तुमचं?
विकास सिंह.
विकास सिंग. मित्रांनो, हे मीडियम साईजचे आहेत. हे नवीन कांदा आहे ना?
हाँ ना.
काय भाव आहे दादा?
22.
22 रुपये किलो आहे. बघा, ब्राऊन कांदा आहे, 22 रुपये किलो आहे.
23.
आणि हा मोठा साईज?
ये पण 22.
हे पण 22 रुपये किलो आहे. आणि हा लाल कांदा आहे मित्रांनो, याचा काय भाव आहे?
20.
20 रुपये किलोनी आहे. हे बघा मित्रांनो, बटाटा आहे, गावठी बटाटा आहे. कसा किलो आहे दादा?
ये गुजरात का है.
गुजरातचा बटाटा आहे. कसा किलो आहे?
ये 13 रुपये.
13 रुपये किलोनी आहे बघा मित्रांनो. आणि खात कशी आहे?
ये 17 रुपये.
17 रुपयांनी खाद आहे मित्रांनो. चांगली आहे, चांगली क्वालिटीची खाद आहे, एकदम घाणेरडी म्हणजे असं जास्त सडलेले वगैरे नाही आहे, चांगली क्वालिटी आहे. 17 रुपयाने सांगतात दादा. धन्यवाद दादा. आप ऑनलाइन भी बेचते हो क्या? मंगाता है कोई तो? ऑनलाइन नहीं, यहीं पे आके लेके जाना पड़ता है ना. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, इथं मोठी साईजचा कांदा आहे. हा काय भाव आहे दादा? 24 रुपयाचा कांदा आहे, ब्राऊन कांदा आहे मित्रांनो, 24 रुपयाला. आणि हा बघ, त्याच्यापेक्षा मोठा साईज आहे, याचा काय भाव आहे? 26 रुपये कांद्याचा भाव आहे मित्रांनो. ब्राऊन कांदा आहे, लाल आहे ना? पुण्या साईडचा आहे, पुण्याचा माल आहे, ब्राऊन कांदा आहे, 24 रुपयांनी. हे बघा, आपण मोठी साईज आहे मित्रांनो, लाल कांदा आहे. हा कसा आहे दादा? 25 रुपयांनी आहे. आणि इथे बघा व्हाईट कांदा आहे. व्हाईट कांदा कसा आहे दादा? 20 रुपये किलोनी. बघा व्हाईट कांदा 20 रुपये किलोनी एकदम. हा बघा मित्रांनो, मोठी साईजचा कांदा आहे ब्राऊन कलरचा. हा कसा आहे दादा? 26 किलो, 26 रुपये किलोनी आहे. हे बघा या दादांकडे. दादा, नाव काय तुमचं?
अनिल कुमार.
तो ऑनलाइन भी बेचते हो क्या आप?
ऑनलाइन नहीं, तुमको भेजना पड़ेगा.
अच्छा, मतलब इधर आके लेके जाना पड़ेगा ना. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे मोठे साईजचे बटाटे आहेत. दादा, हे कुठले बटाटे आहेत?
नाही, गोलाबाई 18 19.5 इंदोर आहे.
अच्छा, ते कुठले, कुठून?
इंदोर.
इंदोरचे आहेत ना? मीडियम साईज आहे मित्रांनो. तर काय भाव आहे हा?
16.
17 रुपये याचे आहे आणि याची छोटी साईज आहे ती 16 रुपयानी आहे. और ये वाला?
लाकर 17 रुपये लाकर आहे.
किधर का है?
लाकर, लाकर.
लाकर. कैसा है भाव?
यूपीचा लाकर.
यूपीचा आहे, यूपीचा बटाटा आहे मित्रांनो. हे कैसा भाव आहे?
हा हा.
दादा, हे क्या भाव आहे?
17.
17 रुपये किलोनी आहे या दादांकडे. तर मित्रांनो, आपण बटाटा आहे. हे काय भाव आहे दादा?
17 रुपये किलोनी आहे. बघा आपण हे बाजूला हे बघा, हे 15 रुपयांनी आहे.
बाजूचे 15 रुपये.
ताजे आहेत एकदम आणि आत्ताच माल आलेला आहे आजच मित्रांनो. 15 रुपये आणि 17 रुपये आहे. हे बघा मित्रांनो, गोल्टी कांदा आहे, एकदम गोल्टी आहे आणि चांगला आणि सुकलेला आहे, एकदम ब्राऊन कलरचा आहे मित्रांनो. कसा किलो आहे दादा? 18 रुपये किलोनी गोल्टी आहे मित्रांनो आजचा भाव. हे बघा मित्रांनो, गोल्टी बटाटा आहे. कसा भाव आहे दादा?
8 रुपये 8.
8 रुपये किलोनी गोल्टी बटाटा आहे. आणि हा वाला 7 रुपयांनी आहे. हे बघा, आपण गोल्टी आहे मित्रांनो, छोटे छोटे साईजचे एकदम. 7 रुपये किलोनी बटाटा आहे. हे बघा, मोठ्या साईजचा बटाटा आहे मित्रांनो. कसा भाव आहे दादा? काय भाव आहे दादा?
13 रुपये 13.
13 रुपये किलोनी आहे. आणि हा कांदा 26.5 रुपये कांदा आहे. आणि हा वाला मोठा साईज आहे मित्रांनो, 27 रुपये कांदा आहे. चला तर मित्रांनो, पूर्ण मार्केटमध्ये कांदा बटाट्याचा आणि लसणाचा काय भाव आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा. आणि हो, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.